मला वाटतं काँग्रेसची धडक जी आहे ना, ही थेट आहे, सरळ आहे. हत्ती कसा सरळ चालतो, आपली चाल काही हत्तीसारखी आहे काँग्रेस, सरळ. त्या मार्गाने जे येतील त्यांना बरोबर घेऊन, जे येणार नाहीत त्यांना बाजूला सोडून, ही काँग्रेसची चाल आहे. आपलं काही उंटासारखं तिरकं जात नाही आणि घोड्यासारखं अडीच घर चालत नाही, सरळ. तो विचार आहे, तो गरिबांचा विचार आहे, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा विचार आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की एवढं मोठं पाठबळ तुमच्या सोबत असताना, एवढी मोठी वैचारिक शिदोरी बरोबर असताना कोणाला घाबरण्याचं कसलंही कारण नाही आहे. उजाळ माथाने लोकांपुढे जा आणि सांगा त्यांना, हे आम्ही केलंय आणि राहिलेलं आम्हीच करणार, दुसरा कुणीही करू शकणार नाही. हा आत्मविश्वास पहिल्यांदा कार्यकर्त्यांच्या मध्ये जागा झाला पाहिजे आणि त्या आत्मविश्वासाने आपण पुढे गेलं पाहिजे. ही भूमिका आपण सर्वांनी स्वीकारण्याची आवश्यकता आहे असं मला स्वतःला वाटतं आणि ती भूमिका आपण सर्वांनी स्वीकारून पुढे गेलं पाहिजे. जाहीरनामा उद्या 2 तारखेला प्रसिद्ध होतोय. त्या जाहीरनाम्याच्या प्रती आपल्याकडे येतील. जाहीरनामा वाचा, त्यातले मुद्दे वाचा, काय करणार आहोत पुढच्या 5 वर्षात ते तुम्ही लोकांना जाऊन सांगा. आम्ही शेतकऱ्यासाठी काय करणार आहोत, महिलांच्यासाठी काय करणार आहोत, मजुरांच्यासाठी काय करणार आहोत, अल्पसंख्याक समाजासाठी काय करणार आहोत, विमुक्त भटक्या जमातीसाठी आम्ही काय करणार आहोत, हे सगळं त्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येईल आणि ते जाहीरनामा वाचून आपण लोकांपुढे गेलं पाहिजे. आणि मला स्वतःला असं वाटतं की या लातूर शहर आणि जिल्हा मतदारसंघाकडं, आमच्या दोन्ही मतदारसंघाकडं साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले अनेक पुढारी इथे येणार आहेत, आपापले विचार मांडण्याचा प्रयत्न इथं करणार आहेत. परंतु मला तुमच्या भरोशावर, कारण मी शेवटचे 2-3 दिवसच परत या